नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Dnyanoba kardile. आपण आलो आहोत परळी वैजनाथ येथील कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. शेतीमध्ये जे फवारणीसाठी जे आपण जे अवजार वापरतो, ते पाठीवरचा फवारा किंवा एच टी पी अशा प्रकारे वापरतो, पण हे आधुनिक तंत्रज्ञान आहे जे की ड्रोनच्या योग ड्रोनच्या साह्याने आपण फवारणी करू शकतो. ही आहेत वेगवेगळ्या कंपनीचे ड्रोन, जे की ज्याची रेंज आहे दहा लाख रुपयापासून आणि शासनाचं त्यामध्ये अनुदान आहे चार लाख रुपये, जे आपण की एक पाच ते सहा शेतकरी मिळून हे ड्रोन खरेदी करू शकतो. त्यामध्ये शेतीमध्ये फवारण्यासाठी जी कालावधी टाईम जे लागतो ते कमी लागतो आणि लवकर फवारणी होते आणि एक समान अशी फवारणी होते याची. यामध्ये असं आहे की यामध्ये भेटतात आपल्या तीन बॅटरीज, जी की वीस वीस मिनटं चालते. त्यामुळे भरपूर अशी शेती फवारणी होते, त्यामुळे शेतकऱ्यांची बचत होते औषधाची पण आणि कालावधी कमी लागतो. हे बघा, एक सौर कुकर आहे. यामध्ये जेवणाचं सगळं शेड्यूल जे आहे ते सौरवर चालतं. यामध्ये आपण जेवण तयार करू शकतो, जसं की आपल्याकडे जास्त काही वापर होत नाही याचा. बघू शकता हे हे हायड्रोपोनिकचे जे पाईप आहे त्यामध्ये आपण कमी पाण्यामध्ये शेती करू शकतो. हे ड्रोन आहेत. जर माझा चॅनल आवडला, लाईक सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा. धन्यवाद.